कोंबडीची अंडी किती साठले. आता नवरात्र पण आहे आणि अंडी पण त्यामुळे पण साठलेत आणि आहेत कोंबड्या आता पंधरा. इकडे पण आहेत टोपामध्ये ठेवलेत. जास्ती झाले की खाली पडतात ना धक्क्याने. ठेवले. आणि इकडे बघा मनीची पिल्ली कशी, मनी बी मांजरला पिल्ली झाली. आडगळ चिरू मारून बघा या ठिक्यामध्ये बसले मनी. हो बघ, छोटी छोटी पिल्ल कशी बसली गोड गोड, आई आणि तिची पिल्ली. आणि आभाळ येते जाते कसं पांढरे कापसासारखं बस. पाऊस थोडासा झाला, फरशी वल्ली वल्ली झाली, बंद झाला. लिंब नैसर्गिक हवा छान देत ते. आणि सकाळी उपवास आहे म्हणून दह्याचे पाकिट दोन तीन आणले, दोन राहिले. आता म्हटलं कढी करायला ठेवा. आणि आरवनी पण मगाशी खूप छान ड्रॉइंग काढतो बघा तो. तो गणपती किंवा ते सरस्वतीची मी त्यानेच काढले. हा पण आता काढण्याचा प्रयत्न करायला होता, पण तो मध्येच त्याची सायकल एक नवीन जुनी सापडली, त्याच्या भावाचं त्याचे खेळण्यात दंग झाला. विठ्ठल माऊलीचं पण दर्शन घ्या आपल्या. खूप दिवस झाले देवा. हा आरवसाठी असं असं पडण्यासाठी हे असं अडकवले बघा. वाचता नाही येत आता आपलं लक्ष जात. त्याला म्हणलं ते घेऊन आले. एकच आम्ही तर त्या आजीने दोन तीन दिले. आमच्यात पण संपले ते आता, खराब झाले काय काय टोमॅटो खराबच होते. मी इथे आता डाळ टाकली शिजायला तुरीची, त्यात लसूण टोमॅटो हळद ते असं मी शिजायला. आता आज डाळ तडका बनवला सासऱ्यांना. आरव म्हणजे जावेचा मुलगा, हे तिघंच खाणार आहेत. आमच्या तिघाचा उपवास आहे, त्या तिघांसाठीच. तर आता टोपण लावून घेते. इकडे चहा पण ठेवला आहे. जे टोपण शेळ्या वगैरे बांधून घ्यायचे त्यांना.
शेगडी वापरली की ते गॅसची बचत होते. अद्रक किसायची किसणी कुठे गेली काय माहिती. नाहीतर चहा खूप असा अद्रक किसून टाकलं ना खूप असा त्याचा रस उतरतो ना. जिकडंच गेली असेल इकडं. आता या ठोके कुटायचे नाही असं किचन कट्ट्यावर शक्यतो काही कुटायचं नाही, नाहीतर ते हे होत क्रॅश होतात त्याला. तर नॉर्मल आहे की सहसहित चहा उकळला चहा आवडतो त्यांना नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आता यामध्ये दूध टाकते.
दा ती चक्कीच नुसतं बटन बंद करा.
तिथं काठी आहे अन्नाची,
काठीने बंद होते. तिथं अन्नाची काठी आहे, तिथं कसली बी काठी घे.
हो का, दळण संपलंय ना आता, त्याला म्हटलं दूध ओतलं.
ना चहा बिस्किटी खातोय, चहा केलं आरव या.
कधी तर देते बिस्किट, जास्ती नाही चांगलं, छोटे म्हणजे तर चांगला सळसळीत उकळला ना छान लागतो. तिथे वर मनी प्लॅन्टमध्ये ना काय केलं आहे, मनी प्लॅन्ट लावला आहे आणि ते तुळशीच्या कुंडीतील चिनी गुलाब पण लावले. अजून रंगीबेरंगी आहे का ताईकडे गावात, तिला म्हटले आहे. त्याची काडी जर आपण असं थोडीशी रवली की लगेच ते उमलून येतात. मग असं मला सळसळीत उकळायला चहा आवडतो. या या मस्त काढलेला छान. नक्की नक्की सबस्क्राईब करा या दीदीला. आणि उद्या घट उठणार आहेत आमच्याकडे गावी, तर तुम्हाला आई सुखी आनंदी, सगळ्यांना सुखी आनंदी ठेवू हीच माझी प्रार्थना. अंबाबाईच्या नावानं उदो उदो.